देशातल्या पंजाब नॅशनल बँक म्हणजेच पीएनबी घोटाळ्यासंदर्भात फरार आरोपी आणि आर्थिक गुन्हेगार असलेल्या mehul choksi संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. पीएनबी बँकेच्या कर्ज घोटाळ्यातला आरोपी आणि फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये पोलिसांनी अटक केली आहे. मेहुल चोक्सीने पंजाब नॅशनल बँकेकडून तेराशे तेरा हजार पाचशे कोटी रुपयांचा कर्ज घोटाळा केला होता. आता अटक टाळण्यासाठी तो भारतातून बेल्जियमला पळून गेला होता. येथे तो त्याची पत्नी प्रीती चोक्सीसोबत राहत होता. मात्र आता पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळत त्याला बेड्या ठोकल्या आहेत. मेहुल चोक्सीवर काय आरोप आहेत आपण पाहूया. त्याचा पंजाब नॅशनल बँकेत तेरा हजार पाचशे कोटींचा घोटाळा आहे. पीएनबीतील दोन कर्मचाऱ्यांसोबत एक पूर्णांक आठ अब्ज डॉलर्सच्या कथित फसवणुकीत संगनमत केल्याचा संशय त्याच्यावर आहे. मेहुल चोक्सीचा पुतण्या नीरव मोदी देखील या प्रकरणात आरोपी आहे. अटक टाळण्यासाठी चोक्सी पुतण्यासह जानेवारी दोन हजार अठरा मध्ये भारतातून पळून गेला. भारतातून पळून जाण्यासाठी दोन हजार सतरा मध्ये कॅरेबियन बेट अँटिग्वा आणि बार्बुडा इथं त्याने नागरिकत्व मिळवलं.